लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
तालुक्यातील भिलवडी येथे बुधवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना या महाराष्ट्रव्यापी संघटनेचा शुभारंभ आणि पलूस तालुक्यातील पंचवीस शाखांचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना संघटनेचे संस्थापक आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभहस्ते या शाखांचा समारंभ होणार असल्याची माहिती ऋषी टकले यांनी भिलवडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
गोपीचंद पडळकर साहेबांनी आरेवाडीमध्ये दसरा मेळाव्यामध्ये हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना या संघटनेची घोषणा केली आणि आम्हाला असं कोणाला तरी असं हवं होतं की एक अराजकीय संघटना हे फक्त सर्वसामान्याच्यासाठी एक संघटना असावी, हे आमचे एक स्वप्न होतं. आणि आमदार साहेबांनी आम्हाला एक व्यासपीठ देऊन आमच्यावरती एक खूप मोठं उपकार केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की सर्व सामान्य जनतेसाठी किंवा जे सामान्य लोक आहेत की ज्यां ज्यांना घराणेशाहीतल्या काही व्यक्तींचं एक प्राबल्य आहे या महाराष्ट्रामध्ये, आणि आमचं एक डोक्यात होतं की सर्वसामान्य कुटुंबातील, सामान्य मराठा समाजातील किंवा बहुजन समाजातील कुटुंबातील मुलगा ज्याचे राजकीय विचार चांगले आहेत आणि ज्याचे राजकीय हेतू चांगला आहे त्याला राजकारणामध्ये स्थान मिळत नाही आणि त्याला योग्य स्थान मिळवण्याच्या कामासाठी आम्ही आम्ही ठरवलंय की हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहील. ह्याचं फक्त एक कारण पहिल्यापासून मी मी आम्ही विचार केलाय की महाराष्ट्रामध्ये जे काही प्रमुख घराणे आहेत ह्यांचीच महाराणीशाही ह्या महाराष्ट्रामध्ये ह्यांची हुकुमशाही आहे असं म्हणायला हरकत नाही. इंग्रज महाराष्ट्रातून गेले किंवा देशातून गेले पण हे इंग्रजांपेक्षा हे काही कमी नाही आहेत. सामान्य कुटुंबातील बहुजनातल्या पोराला आज आपली भावना व्यक्त करण्यासाठी किंवा मनातली जी खदखद आहे जो जो बाहेर व्यक्त करू शकत नाही किंवा बोललं तर त्याला अडचणीत आणलं जातं, त्यासाठी ही संघटना काम करणार आहे. त्या त्या व्यक्तीला न्याय देण्यासाठी त्याचे विचार इथं ऐकून घेतले जातील, त्याला न्याय देण्याची भूमिका ही हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती संघटना या या ह्याला ह्या उभी राहणार आहे. आमदार साहेबांचे आम्ही सांगतोय, गोपीचंद पडळकर साहेबांनी जी आम्ही बरेच वर्ष त्यांना आम्ही अनुभवतोय. आम्हाला मला असं वाटतंय की म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी मुंबईमध्ये राहिलो किंवा आम्ही गावी आता आम्हाला बरेच वर्ष झाली, महाराष्ट्रामध्ये अशी खूप कमी नेतृत्व आहेत ज्यांना खरोखर जनतेशी त्यांची नाळ आहे आणि त्यांना जनतेला न्याय द्यायची भूमिका आमदार साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्या माणसाचा तळागाळातून आलेला माणूस आहे आणि त्याला खरोखर सर्वसामान्यांची प्रश्न प्रश्नांची जाणीव असलेले आमदार आहेत आणि आम्हाला अशा नेतृत्वाच्या आम्ही खाली काम करतो याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी ज्यावेळेस ही संघटना स्थापन केली, आम्हालाही वाटत होतं की बाबा जेव्हा आमदार साहेब ह्या सर्व घराणेशाहीच्या लोकांना नडायचे किंवा त्यांना जाब विचारायचे तेव्हा आम्हाला असं वाटलं की कुठेतरी आमच्या विचारातली जे आमचे जे विचार आहेत, जो आमच्या मनात जी खदखद आहे तो त्या माणसाकडे बघून आम्हाला वाटायचे की अरे अशा नेतृत्वाच्या मागे ठामपणे नवयुवकांनी सामान्य जनतेने ठामपणे त्यांच्या मागे उभं राहिले पाहिजे. आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आमदार साहेबांची काही समाजातले जे घटक आहेत जे राजकारणापासून वंचित आहेत, ज्यांना राजकारणापासून अलिप्त ठेवलं जातं, आमचा तो प्रयत्न असणार आहे की ह्या संघटनेच्या माध्यमातून समाजातील किंवा प्रत्येक घटकातील व्यक्तीला न्याय देण्याचा आम्ही या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.